श्रावणसोमवारी 21 तिळाचा उपाय तुम्हाला बनवेल कर्जमुक्त. ही संधी अजिबात सोडू नका. आयुष्याचे सोने करणारी संधी. श्री swamisamrth मित्रांनो, फक्त 21 तीळ आणि तुमचं आयुष्य कर्जमुक्त. हे श्रावण सोमवारी चुकवू नका. हे एकच गुप्त काम करा, श्रावण सोमवारी लक्ष्मी स्वतः तुमच्या दाराशी येईल. मित्रांनो, श्रावण महिना हा संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र आणि देवपूजेच्या दृष्टीने अत्यंत प्रभावी काळ मानला जातो. विशेषतः सोमवारी भगवान शंकराला पूजले की ते अत्यंत लवकर प्रसन्न होतात. या महिन्यात केवळ श्रद्धेने केलेले उपाय देखील फार मोठे फळ देतात. या उपायामध्ये काळे तीळ वापरले जातात. 21 तीळ म्हणजे 21 व्यक्तींचे कर्मनाश, कर्ज विमोचन, दारिद्र्यनाश करण्याचे प्रतीक आहे. 21 ही संख्या संकल्प, संपूर्णता आणि समर्पण सूचित करते. मित्रांनो, हा उपाय कधी करायचा? तर श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी पहाटे किंवा सकाळच्या वेळेस ब्रह्ममुहूर्तात. वेळ सकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत. आणि हा उपाय कोण करू शकतो? कोणताही स्त्री किंवा पुरुष ज्याच्यावर कर्ज आहे, आर्थिक संकट आहे, दारिद्र्य आहे, विवाह न होणाऱ्या व्यक्तींनीही हा उपाय नक्की करू शकता. व्यवसायात तोटा होत असेल तरीही हा उपाय प्रभावी ठरतो. कोणत्या शिवलिंगावर हा उपाय करायचा? आपल्या गावातील किंवा शहरातील प्राचीन स्वयंभू किंवा ज्योतिर्लिंग असलेल्या मंदिरातील शिवलिंगावर हा उपाय करावा. शक्य असेल तर नदीकिनारी असलेल्या शिवमंदिरात हा उपाय सर्वाधिक प्रभावी होतो. 21 तीळ कसे अर्पण करायचे? 21 काळे तीळ आपल्या उजव्या हातात घ्या. शिवलिंगावर एक एक तीळ अर्पण करत जा. प्रत्येक तीळ टाकताना खालील मंत्र म्हणावा. ओम नमः शिवाय, ओम ऋणमोचकाय नमः. सर्व तीळ अर्पण झाल्यानंतर बेलपत्र अर्पण करा. आणि हा उपाय करताना मंत्र हा म्हणा, ओम नमः शिवाय, ओम ऋणमोचकाय नमः, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. या उपायाची शास्त्रीय आणि धार्मिक मुळे माहिती. गरुड पुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण यामध्ये तिळाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. ऋणमोचक शिवस्तोत्रात तिळांचा विशेष उल्लेख आहे. पुराणांमधील संदर्भ असे आहेत की महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला तिळाच्या माध्यमातून पितृऋण आणि आर्थिक बाधा दूर करण्याचा उपाय सांगितला आहे.
गरुड पुराणात काळ्या तिळांचा वापर आत्मशांती, ऋणमुक्ती व पितृदोषासाठी केला जातो. तिळाचा आध्यात्मिक उपयोग. तिळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते. काळे तीळ विशेषतः नकारात्मक ग्रहदोष आणि अडथळ्यांचे निवारण करतात. कर्जमुक्तीसाठी तिळाचा प्रभाव. 21 काळे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याने ऋणमोचक भगवान शिव प्रसन्न होतात. कर्जाच्या विळख्यातून हळूहळू मुक्तता मिळते. लक्ष्मीप्राप्तीसाठी 21 तीळ उपायाचे फायदे. घरातील स्थिरता वाढते, आर्थिक स्रोत खुले होतात, अडकलेले पैसे परत मिळतात, मन शांती, विश्वास आणि शक्ती वाढते. इतर दिवशी तिळाचा वापर कसा करावा? तर प्रत्येक शनिवारी काळ्या तिळाने भस्म करून तो आपल्या कपाळावर लावावा. मंगळवारी तिळाचा लाडू गरिबांना दान करावा. पौर्णिमा आणि अमावस्याला काळे तीळ गंगाजलात टाकून पितृकृपा मिळवता येते. श्रावण सोमवारी तिळाचे इतरही उपाय करता येतात. त्यापैकी असे की एक काळा तीळ प्रत्येक कोपऱ्यात घराच्या ठेवून त्यावर एक दिवा लावा, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. 2 काळ्या तिळाची माळ बनवून ती शंकराच्या गळ्यात घाला. काळ्या तिळाचा उकडलेल्या पाण्याने अंघोळ केल्यास दृष्टीदोष, ग्रहदोष कमी होतो. याबद्दल श्रद्धा, नियम आणि फलित असे आहेत की प्रत्येक तीळ अर्पण करताना पूर्ण श्रद्धेने मंत्र म्हणावा. हे उपाय फक्त वेळ मारून नेण्यासाठी नाही, तर पूर्ण समर्पणाने करावेत. आपले कर्म, श्रद्धा आणि सात्विक जीवनशैली हाच या उपायाचा आधार आहे. मित्रांनो, जर हे तुम्ही श्रावण सोमवारी केलं तर तुमच्या आयुष्यातून दारिद्र्य हळूहळू नाहीसं होईल. अडकलेले पैसे आणि कामं मार्गी लागतील. घरात लक्ष्मीचा वास निर्माण होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन शांत आणि समाधानाने भरलेलं राहील. हा उपाय तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर आपल्या प्रियजनांना, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर नक्की करा. आपल्या एका शेअरमुळे कोणाचं तरी जीवन नक्कीच बदलू शकतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.